वादीने मेहरबान कोर्टात अर्ज देऊन तो मंजूर करून घेऊन कोर्टामार्फत रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवली तर त्याची पोचपावती कोणाकडे येते? वादीच्या पत्त्यावर येते का कोर्टात येते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. दिवाणी दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादीला वेगवेगळ्या प्रकारे समन्स काढले जाते. त्यामध्ये बेलिफामार्फत पाठवले जाते, तसेच रजिस्टर पोस्टाने सुद्धा पाठवले जाते. रजिस्टर पोस्टाने समन्स पाठवण्यासाठी माननीय न्यायालयाकडे प्रतिवादीला रजिस्टर पोस्टाने समन्स पाठवावे असा अर्ज द्यावा लागतो. तो अर्ज मंजूर झाल्यानंतर प्रतिवादीला मेहरबान कोर्टामार्फत रजिस्टर पोस्टाने समन्स काढले जाते. त्यासाठी पोस्टाच्या पाकिटवर रजिस्टर पोस्टाची तिकिटे द्यावी लागतात. ते समन्स पाठवल्यानंतर समन्स मिळाले किंवा नाही याची पोस्टाची पोचपावती ही माननीय न्यायालयामध्ये न्यायालयाच्या पत्त्यावर परत येते. ती फाईलला जोडली जाते व समन्स बजावले असल्यास व प्रतिवादी हजर.